हॅलो, हाय, नमस्ते. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, आनंदाचा आणि मजेशीर जाऊ देत. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात मी हेअरस्टाईलने करते, कारण आज दोन प्रकारच्या खूप छान अशा हेअरस्टाईल मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. कालचा पण ब्लॉग बघा, माझं कामाचं <laughs> जे डेली रुटीन आहे ते तुमच्याबरोबर शेअर केलं होतं आणि खरंच खूप छान त्यालासुद्धा तुम्ही प्रतिसाद दिलेला आहे. आज मी ज्या हेअरस्टाईल करून दाखवणार आहे त्या खरंच खूप सोप्या आहेत, अगदी सहज तुम्ही कधीही साडीवर, ड्रेसवरती घालू शकता. तर बघा, इथे मी व्यवस्थित असे केस विंचरून घेतलेत. त्यानंतर एक पोणी बांधून घेतलेली आहे आणि आपला जो खेकडा चाप असतो ना, क्लचर मोठ्या साईजचा घेतला आहे, तो लावलेला आहे. क्लचर लावताना पोणी बांधले त्याच्या वरच्या साईडला लावायचा आहे. त्यानंतर एक जाळीदार बन मी इथे घेतला आहे आणि क्लचरच्या वरती बन लावून असं पॅक करायचं आहे बघा. आणि व्यवस्थित बसावं त्यासाठी यू पिनच्या साह्याने मी हा बन मी सेट करून घेते. व्यवस्थित बन पॅक करून घेतला आहे मी आणि त्यानंतर पोणी बांधलेले जे हे हेअर आहेत ते बनवरती पूर्ण असे व्यवस्थित झाकून घ्यायचेत. म्हणजे इथं दिसत असेल तुम्हाला, पहा मी कशा पद्धतीने अंबाडा घालते. आणि जरी तुमचे हेअर खूप पातळ विरळ जरी असले तरीसुद्धा मोठा अंबाडा दिसतो. अशा पद्धतीची जर हेअरस्टाईल तुम्ही केली तर असं वाटतं की हेअर जास्त आहेत आणि खूप मोठा असा अंबाडा घातल्यासारखं वाटतं ते. यालासुद्धा वरच्या साईडने हेअरचे जे शेंडे आहेत ते दुमडून तिथे दोन you pin लावायचेत आणि मस्त असा अंबाडा आपला बघा सेट झाला आहे आणि अजिबात वाटत पण नाही की यामध्ये बन वगैरे घातलेला आहे. दिसायला खूप सुंदर दिसतो. आणि साईडने तुम्हाला गजरा वगैरे लावायचा असेल तर गजरा पण तुम्ही लावू शकता. माझ्याकडे रेडीमेड मोत्याचा गजरा आहे, तो मी लावते. आणि इथे सुद्धा पहा पिनच्या साह्याने मी सेट करते. फक्त 2 मिनटामध्ये असा अंबाडा घालून तयार होतो. कधी कधी ना विशेषतः सणासुदीला आपल्याला घरातली एवढी कामं असतात की स्वतःचं आवरायला एवढा फारसा वेळ नसतो, त्यामुळे अशी झटपट होणारी हेअरस्टाईल तुम्ही नक्कीच करू शकता. आणि साडीवरती सुद्धा ना एवढी छान दिसते ना. आता पुढे पाहालच तुम्ही मी कशा पद्धतीने पहा. तर अजून याला सजवते.
अजून एक खूप सोप्या पद्धतीची हेअरस्टाईल मी तुम्हाला बनवून दाखवते. माझ्या ब्लॉग चॅनलवरती अधूनमधून मी मेकअपचे व्हिडिओज, त्यानंतर खूप छान अशा वेगवेगळ्या प्रकारचे हेअरस्टाईल वगैरे तुमच्याबरोबर शेअर करत असते. तर आजची हेअरस्टाईलसुद्धा मला खात्री आहे तुम्हाला खरंच खूप आवडेल. तर आता दुसऱ्या पद्धतीची हेअरस्टाईल बघा, यापेक्षा जराशी वेगळी आहे पण दिसायला खूप सुंदर दिसते. व्यवस्थित चांगले केस विंचरून घेतलेले आहेत आणि काय करायचं आहे, बरोबर मधून असं पार्टिशन करायचं आहे. आणि या अगोदरसुद्धा मी म्हटलं होतं की माझे डमीचे हेअर जरा विरळ आहेत, त्यामुळे इथं व्यवस्थित तुम्हाला बघा पार्टिशन दिसत नसेल नीट. केसांचे दोन सेक्शन तयार केलेले आहेत, मधून पार्टिशन केले फक्त बॅक साईडने. दोन्ही बाजूचे सेक्शन समानच घ्यायचेत, असे जास्त कमी वगैरे हेअर व्हायला नको. आणि एका साईडने पहा मी एकदम साधी सिंपल वेणी घालते. तर ही हेअरस्टाईल मेसी बन आहे, म्हणजे मेसी बन हेअरस्टाईल पाहतोय आपण. तर वेणी घालून झाल्यानंतर काय करायचं आहे, थोडंसं असं पुल करून घ्यायचे आहेत पहा हेअर. वेणी घातल्यानंतर असं पुल करून घेतलं ना, एकदम पातळ जरी केस असले आणि छोटीशी वेणी जरी झाली तरी असं वाटतं की जाड वेणी घातल्यासारखं. आणि खाली शेंड्याला पहा मी रबर लावलेला आहे. सेम दुसऱ्या बाजूने पण तसंच करायचं आहे. पूर्वी बघा शाळेत जाताना आपण दोन वेण्या बांधायचो, तशा पद्धतीने दोन्ही साईडने अशा वेण्या घालून घ्यायचेत. आणि यालासुद्धा थोडंसं पुल करून खाली रबर लावायचं आहे. त्यानंतर आतल्या साईडने अशी वेणी दुमडून घ्यायची, इथं बघा दिसत असेल तुम्हाला. आणि वरती असा रबर लावायचा आहे. खूप सोपी हेअरस्टाईल आहे. काय केलं आहे, दोन्ही साईडने दोन वेण्या घातल्या आणि आतल्या बाजूने असं दुमडून घ्यायच्या. तर या साईडला सुद्धा सेम तसंच करायचं आहे. दोन्ही साईडच्या दुमडलेल्या वेण्या हातामध्ये घेऊन अशा पद्धतीने एकामेकाच्या आतमधून घालून घ्यायच्या. पहा दिसायला ना खूप सुंदर असा बन दिसतो. आता याचे हेअर जरा विरळ झाल्यामुळे व्यवस्थित इथे तुम्हाला दिसत नसेल तरीसुद्धा किती छान वाटते पहा. आणि याला यू पिनच्या साह्याने सेट करून घ्यायचे. गजरा लावताना असा वरच्या बाजूने लावा, नाहीतर असा खालच्या साईडने जरी तुम्ही गजरा लावला आणि वरून थोडीशी गुलाबाची फुलं लावायची, खूप मस्त असा मेसी बन दिसतो. ही हेअरस्टाईल तुम्ही ब्रायडल हेअरस्टाईल म्हणून सुद्धा करू शकता किंवा स्वतःला कधी सणासुदीला किंवा कुठे जायचं असेल फंक्शनला वगैरे खूप छान दिसते हेअरस्टाईल. तर अशा पद्धतीने पहा खालच्या साईडने मी गजरा लावलेला आहे आणि आता सध्या माझ्याकडे गुलाबाची फुलं नाही आहेत.
या दोन्ही हेअरस्टाईलपैकी तुम्हाला कोणती हेअरस्टाईल जास्त आवडली हे कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि नेहमीच माझा छोटासा प्रयत्न असतो की मला जे काही येतं त्यातलं थोडंसं तुमच्याबरोबर शेअर करावं, त्याचा तुम्हालासुद्धा फायदा व्हावा या दृष्टीने मी असे व्हिडिओज वेळात वेळ काढून बनवत असते खास तुमच्यासाठी. तर तुम्हीसुद्धा मला सपोर्ट करा. चला तर मग लवकरच भेटूया अशाच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये.